रोज भाजीला काय करावं आणि भाजीपाला संपला तर मग काय भाजी करावी ही टेन्शन प्रत्येकालाच असतं. तर त्यासाठी मी घेऊन आले आज तुमच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच बाजरीचे वडे किंवा सांडगे. तर अगदी सोपी पद्धत बनवायची, आपली पारंपरिक रेसिपी आहे आणि छान असं म्हणजे जेव्हा तुम्हाला वाटलं तेव्हा घरात काही भाजी नसली की झटपट अशी तयार होणारी अवघ्या पंधरा मिनटात किंवा दहा मिनटातच होते. पण पंधरा मिनटं असे की आपण भिजत घालतो त्याला, तर त्याच्यात आपले पाच दहा मिनटं चालले जातात. सो छान अशी दहा मिनटात तयार होणारी आपली वड्यांची भाजी. तर डिटेल रेसिपी आपण आज माझ्या चॅनलवरती पाहूया. नमस्कार, मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. मी साधारण एक वाटी सांडगे म्हणजेच बाजरीचे वडे घेतले होते. तर एक वाटी जे मी बाजरीचे वडे घेतले ते छान दहा मिनटं पाण्यात भिजत घातले. पाणी आपल्याला जरा जास्तच घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता दहा मिनटानंतर किती छान फुलले होते ते. एक वाटीचे दोन वाटे झाले. त्यानंतर साहित्यामध्ये घेतले तीन छोटे कांदे जे बारीक कापून घेतलेले, एक मोठा टमाटर आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे जे आहे हे आहे जिरं आणि लसूणचं ठेचून घेतलेलं आहे जिरं लसूण, जेणेकरून त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो आणि आपली भाजी खायला देखील भन्नाट लागते. कढईत न तापायला ठेवली होती, कढईमध्ये टाकले दोन पळी तेल. तर तेल छान असं गरम झालं, मग त्यात सोडलं मी जिरं आणि जे आपण ठेचून घेतलेलं जिरं लसूण होतं ते. तर जिरं लसूण छान परतून घ्यायचं आहे. तेलात लगेच आपल्याला टाकायचे आहे जे आपण बारीक चिरून घेतलेले कांदे होते, छोटे तीन जे कांदे चिरून घेतलेले होते ते आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आपल्याला कांद्यांचं कलर ब्राऊन होतो तोपर्यंत परतायचं आहे, जेणेकरून ते सॉफ्ट होतील आणि छान असे खायला लागतील. जर आपण कांदे जास्त वेळ परतले नाही तर ते असे गोडसर लागतात खायला आणि भाजी आपली काही व्यवस्थित बनत नाही. तर कांद्यांना आपल्याला छान कलर चेंज होईपर्यंत परतायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदे अगोदर कसे व्हाईट दिसत होते आणि नंतर त्यांचा कलर कसा ब्राऊन झाला आहे आणि आपले कांदे देखील खूप छान अशा प्रकारे गळून गेलेले आहेत किंवा सॉफ्ट झालेले आहेत. त्यानंतर त्यात घातला मी एक मोठा चिरलेला टमाटा जो बारीक कापून घेतलेला होता आणि त्या सोबतीला लगेच आपल्याला टाकायचा आहे एक मोठा चमचा चटणी पावडर आणि अर्धा चम्मच आपल्याला टाकायचा आहे चट सॉरी हळद पावडर. आणि त्याच सोबतीला मी घेतला एक मोठा चम्मच कांदा लसूण मसाला. तर त्यात आपल्याला साधारण एक चमचा नमक टाकायचं आहे. नमक लगेचच याच्यासाठी टाकायचं की जो आपण टोमॅटो घातला आहे तो छान असा सॉफ्ट होईल आणि तो छान गळून जाईल आणि छान मसाले एकजीव होतील, त्यामुळे आपल्याला लगेचच त्याच्यात मीठ नमक घालायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत आपले टोमॅटो सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. आणि काही दोन दोन मिनटं लागतात फक्त परतायला, कारण टोमॅटो नमक घातल्यामुळे लगेच सॉफ्ट होता. आणि त्यानंतर आपल्याला त्यात घालायचे आहेत वडे, जे आपण चाळणीच्या साहाय्याने त्यांचं पाणी बाजूला करून घेतलेलं होतं आणि छान असे मस्त आपले वडे फुललेले होते. तर वड्या घालून मस्त परतून घ्यायचं आहे दोन मिनटं.
तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी भाजी दिसते आहे. आणि तुम्ही याला पोळीसोबत किंवा असं एखाद्या पदार्थासोबत चवीला लावायला जी भाजी असते ते म्हणून सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आणि पोळीसोबतसुद्धा छान लागतं आणि डाळ भातसोबतसुद्धा ही भाजी खूप टेस्टी लागते. आणि हे आपल्याला थोडं पाच मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक झाकणाच्या साहाय्याने दहा मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे दहा मिनटं जोपर्यंत वाफ निघते तोपर्यंत आपल्याला त्याआधी एक किंवा दोन मिनटं चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले वडे खाली कढईला चिटकायला नको किंवा ते करपायला नको. त्यामुळे आपल्याला त्याला छान असं मग परतत राहायचं आहे अधूनमधून. वडे वडे छान असे झालेले आहेत तर वरून आपण गार्निशिंगला कोथिंबीर टाकू. छान असं कोथिंबीर टाकून परत आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साधारण दहा मिनटंच आपण त्याला वाफवायला ठेवलं ठेवायचं आहे. दहा मिनटं जर झाकून ठेवलं ना तर आपले वडे अगदी छान असे तयार होतात आणि त्यांचा फ्लेवर देखील छान राहतो, जेणेकरून त्यात टोमॅटो आणि कांदा मस्त मुरलेला असतो. तर तुम्ही पाहू शकता दहा मिनटानंतर मी अधूनमधून एक दोन वेळेस चेक केलं होतं, जेणेकरून वडे खाली लटकायला नको म्हणून. तर पाहू शकता भाजी किती छान झालेली आहे. दहा मिनटानंतर गॅस बंद केला आणि मस्त गरमागरम भाजी सर्व केली. आणि तुम्ही देखील बनवा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. चला मग भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you for watching. Bye.